उपस्थित झालात, आपले मनापासून सहर्षाचं स्वागत. त्याचबरोबर निमोणे गावचे एक प्रगतशील शेतकरी आणि कुस्तीवरती अखंडपणे प्रेत प्र, प्रेम करणारे आमचे सहकारी मित्र बाबूरावजी हिंगे, आपणही या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपले मनापासून केंद्र ग्रामवासियांच्या वतीने सहर्षाचं स्वागत.
हॅलो, हेड कॉन्स्टेबल मारकड साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी आपण उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे.
शांतारामजी साकोरे नवरत्न भेळ केंदूर आपण या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात. आत्मारामजी पऱ्हाड प्रगतशील शेतकरी मनपूर्वक स्वागत. सूर्यकांतजी डेरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत. पैलवान कल्पेश दादा थिटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपलं या ठिकाणी या शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून स्वागत.
हॅलो. हॅलो. हा हा
प्रगतशील शेतकरी अशोक शंकर साकोरे पाटील आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. नवनाथराव ताथवडे आपण या ठिकाणी या शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलंही मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. केंदूर नगरीचे माजी उपसरपंच विठ्ठलरावजी ताथवडे आपलंही मनपूर्वक सहर्ष स्वागत. सामाजिक कार्यकर्ते हिरामनजी साकोरे.
महिला सुद्धा कुस्त्या होणार आहेत आजच्या सत्रात. चाळीस किलो, पंचावन्न किलो ओपन गट आजच्या सत्रामध्ये कुस्त्या होणार आहेत, नोंद घ्या.
भारंदाज डावाचं उत्कृष्ट प्रदर्शन. वा, काय ब्रिजही करतात पहा. म्हणून आपल्या पोरांना सांगावं लागत नाही कसं लढायचं, कारण इथल्या रक्तात आणि इथल्या पाण्यातच मर्दुमकी आहे. महाराष्ट्राची माती किती कसदार आहे, याच मातीतून आव्हानं उठलेली आहेत. प्रत्येक तालुक्या, प्रत्येक गावाला, प्रत्येक घराला एक महत्व आहे, कारण हा महाराष्ट्र शिवरायांचं शौर्याचं वरदान आहे आणि ज्ञानोबा तुकोबांचं हे अखंड भक्तिस्थान आहे. म्हणून इथं भक्ती आहे, इथं शक्ती आहे आणि इथंच देशप्रीती आहे. हे देश कार्य चालू आहे, हे राष्ट्राचं कार्य. बलशाली भारत हो, विश्वात शोभनी राहो. बलवंतानंच समाजाचं प्रबल नेतृत्व केलं, हा इतिहास आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये समर्थ चोरमले का,
हिरामनजी साकोरे, पैलवान किरणजी डेरे आपण या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
तन्मय ठोसर, सार्थक कोळपे या आतमध्ये या.
उद्योजक तबरेजी मुलानी उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत.
पाच नंबर. असा आदरातिथ्य, सगळ्यांचं स्वागत दणक्यात होत आहे. म्हणून हे शिरूर मल्ल सम्राटचं हे तर वैशिष्ट्य आहे, सगळ्यांचा आदरातिथ्य, मान सन्मान. जे आयोजक करतं गाव आज यावर्षी केंदूर गा ग्रामस्थांना नियो आयोजन केलंय. यामध्ये राजेंद्र थिटे, प्रमोद साहेब पराड आताच त्यांचं सरपंच श्री क्षेत्र केंदूरचे, गजाननजी साकोरे पाटील उद्योजक, सनीदादा थिटे राष्ट्रवादी युवक अध्यक्ष, सुनीलजी साकोरे पाटील माजी सरपंच पैलवान संतोषजी साकोरे पाटील आणि भरत साकोरे पाटील माजी उपसरपंच. अखंड ग्रामस्थांनी साथ दिली, अनेक देणगीदारांनी, दानशूरांनी. हा शिरूर मल्ल सम्राटचा महासंग्राम, शिरूर मल्ल सम्राटचा महासंग्राम आहे. चित्त थरारक रोमहर्षक लढतीना लोकांची मनं जिंकणाऱ्या छोट्यापासून ओपन गटापर्यंतच्या लढती, डोळ्यांचं पारणं फेडणारा हा मर्दानी जंगाचा सोहळा आहे. हे मर्दानी जंग आहे. हो, वा, डाव प्रतिडावाची उधळण करणारे पैलवान आणि त्यांची निधडी छाती आणि रणझुंजार मर्दुमकी, रणझुंजार मर्दुमकी हीच खऱ्या अर्थानं कुस्तीला प्रिय असते. खेळाडू वृत्ती दाखवायचे, पराभवानं खचू नका, विजयानं हुरळू नका. अपयश पचवता आला पाहिजे, अपमान पचवता आला पाहिजे. जीवन म्हणजे संघर्ष आहे. सुखपाता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. मानवी जीवनाला दुःख किती आहे? क्षणा क्षणाला संघर्ष आहे. उद्योग असो, व्यवसाय असो, प्रपंच असो, सगळ्या गोष्टी संघर्ष आहे. आणि म्हणून ते जीवनाचा आनंद लुटायचा असेल तर खिलाडू वृत्ती दाखवायची.
सुरेशजी भालेराव माजी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
तोंडामध्ये साखरच ठेवावी लागते आणि डोक्यावरती बर्फच ठेवावं लागतं, तेव्हाच माणुसकीचं सुंदर जग निर्माण होतं. माणूस माणसाला सोडला जोडला जावा ही तर आपल्याला साधू संतांची शिकवण आहे. माणुसकीचं सुंदर जग निर्माण करायचंय आणि हेच काम कुस्ती मैदान करत असतं, कुस्ती स्पर्धा करत असतात. माणसं माणसाला जोडली जातात, अखंड संघटन निर्माण होतं. ते पदाधिकारी वर्षातून एकदा एकत्र येतात आणि ते गावही एकत्र येतं. अखंड तालुका एकवटला जातो शिरूर मल्ल सम्राटच्या माध्यमातून. हे केवढं कार्य आहे बरं. सगळ्या पक्षाचे सगळे मंडळी येत असतात, इथं कुठलाच मतभेद नसतो. सगळ्या पक्षाचे सगळे मंडळी येत असतात आणि शिरूरची कुस्तीला आणि पैलवानांना प्रेरणा देण्यासाठी सढळ हस्ते मदतही करतात. म्हणून
शिवाजीराव थिटे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
घराघरात पैलवान निर्माण व्हावा, घराघरात पैलवान निर्माण व्हावा हे ध्येय पूर्वी दंडकच होता. समजा दोन भाव असले किंवा तीन असले, चार असले, एकानं पैलवानकी करायचीच, हा दंडकच असायचा. बाकीच्या भावानं पैलवान भावाच्या पाठीशी भरभक्कम उभं राहायचं. ही आपली परंपरा आहे, मल्लविद्येची जोपासना. मनानं, मेंदून आणि मनगटानं पिढी तयार करायची. यासाठी थरथर कापणारी भेकड पिढी आपल्याला निर्माण करायची नाही. घराचंही संरक्षण नाही, गावाचंही नाही आणि देशाचंही नाही. म्हणून गौरवशाली ही महाराष्ट्राची परंपरा आहे. इथं शौर्य, इथं धैर्य आहे. जे जे मिळवलं ते लढूनच मिळवलेलं आहे. म्हणून हे महाराष्ट्राला महाराष्ट्र का म्हटलं जातं?
कारभारी सुरेश अप्पा पऱ्हाड आपलंही मनपूर्वक स्वागत. बबन शास्त्री साकोरे उपस्थित झालात, स्वागत.
ओ किमी मारायला गेला अंडा वांगाशी आला. काय पोरं येत पहा.
म्हणून रामायण महाभारतात बालब्रह्मचारी आश्रम निर्माण झाला.
महाराष्ट्र केसरी रघुनाथ दादा पवार आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष स्वागत.
पुणे जिल्ह्याला पहिली गदा एकोणीसशे पंच्याहत्तर चंद्रपूरला मिळवून देणारे आहे.
चला हलगीवाले
आणि क्राईस्ट चर्च या ठिकाणी भारत देशाला राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक मिळवून देणारे परवाच हिंदू गर्जनाला मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांचा सत्कार केला.
मान्यवर पुढे गेलेत.
असे रघुनाथ दादा पवार, त्याचे सुपुत्र अशोकराव पवार हे उपस्थित आहेत. महान मल्लांचं घराणं. हा बले
पहिल पहिलवान संजयजी खामकर आपलंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
हो ओ भले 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 आहा वा. रघुनाथ दादा पवार, सगळे भाऊ पैलवान.
शिवाजीदादा थिटे, पोस्टमास्तर पांडुरंग दादा साकोरे आपण उपस्थित झालात. भिलारे काका आपलंही मनपूर्वक स्वागत.
जंगी स्वागत प्रत्येकाचं होतंय, जंगी स्वागत. आणि संपलेल्या कुस्तीत का?